आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगाव तालुक्यातील अजंग गावातील बेपत्ता झालेल्या आठ वर्षाच्या बालिकेचा मृतदेह नदीकाठी असलेल्या विनोद शिरोळे यांच्या शेतातील विहिरीत मिळून आल्याने एकच खळबळही उडाली आहे. गावकऱ्यांनी संतप्त होऊन मालेगाव नामपूर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन हे केले. जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आंदोलन मागे घेणार नाही, असा आक्रमक पवित्रा गावकऱ्यांनी घेतला आहे व संतप्त भावना गावकऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. अजंग गावात राहणारी ही आठ वर्षाची बालिका दिनांक तेरा मे रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास राहत्या घरातून अचानकपणे बेपत्ता झाली होती आणि आज रोजी तिचा मृतदेह गावाजवळील नदीकाठी असलेल्या विनोद शिरोळे यांच्या शेतातील विहिरीत मिळून आल्याने एकच खळबळही उडाली आहे. दरम्यान गावकऱ्यांनी संतप्त होत मालेगाव नामपूर रस्ता रोखून धरत संताप व्यक्त केला. वडनेर खाकुर्डी पोलिसांनी अजंग गावी धाव घेतली असून रात्री दीड वाजता या बालिकेला कोणी पळवले, का पळवले, तिला कोणी मारले याचा तपास सुरू केला आहे.
ही गोष्ट फार नाजूक आहे, संवेदनशील प्रकार आहे.
मॅडम, मला तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक आठ वर्षाच्या गोंडस मुलीला रात्री बारा वाजता उचलून विहिरीत फेकून देणं, मारून टाकणं, एका बाजूला बेटी पढाओ बेटी म्हणायचं आणि का करायची नाही, ही पद्धत आहे.
सगळं मान्य काका, काका सगळं मान्य आहे.
म्हणजे या जगात कोणालाही मारून टाकायचं का?
कारवाई, हे बघा, कारवाई कारवाई तुम्ही असं म्हणू नका.
उद्या दुसऱ्या एखाद्या समाजावर आता काहीच नाही, म्हणजे काही या देशात काही
हे बघा, तुम्ही चार जण बोलाल तर माझं एकटीचं तरी ऐका.
ऐकून घ्या. आम्ही किती वाजे बा काका, आपण आमच्या सोबत ज्या दिवशी पोरगी मिसिंग झाली ना, तेव्हापासून आम्ही रात्रभर सोबत आहे.
तुम्ही दहा जण बोलताय, मी एकटी बोलते.
विचारून विचारून मग तुम्ही आज तुम्ही म्हणता की तपास करत नाही, असं नाही होत ना.
असं नका म्हणू ना मग.
आम्ही तपास करतोय ना.
तुम्ही असं म्हणू नका कारवाई करत नाहीये.
महाराष्ट्रात पहिली घटना आहे का?
हे बघा, नाही मान्य आहे आम्हाला. ही ही आमच्यासाठी सुद्धा संवेदनशील आहे, कारण आमच्या आम- आमच्या सगळ्यांना लेकरं बाळ आहे,
पहिली घटना आहे का?
उद्या तर कोणालाही कुठून
मग मी तुम्हाला ते
सगळ्यांना
कोणी मारून टाकलं.
सांगतोय, ही महाराष्ट्रात पहिली घटना आहे का रस्ता रोकोची?
लेकरं बाळ आहे. रस्ता रोकोचे कायदा, हे बघा, हे बघा, पोलीस जमीन अडवून ठेवले, पोलीस कसे कामाला?
आरोपी तुमच्या ताब्यात आहे सगळे, मग तुम्ही सांगा त्यांनी कबूल केलं काय केलं?
जाम करून ठेवलाय ना.
नाही, इथं जास्त हे करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या कामात
हे जर काम केलं ना तर हे प्रशासन इथं राहणं गरजेचं राहतं.
हे गावात शिरण्याच्या पहिले.